इंडिया विरुद्ध ऑस्ट्रेलिया कसोटी मालिकेचे वेळापत्रक जाहीर, सामने केव्हा आणि कोठे खेळवले जाणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी, क्रिकेटच्या मराठीतून बातम्या पाहत असतो. तर आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आला असेल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, I P L झाल्यानंतर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल असते. तर जे टेस्ट क्रिकेटमध्ये पहिल्या दोन संघ असतात त्या संघामध्ये फायनल होत असते. तर सध्या भारत एक नंबरला आहे आणि ऑस्ट्रेलिया दोन नंबरला आहे. तर ही सिरीज या दोन्ही टीमासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. तर मित्रांनो, पहिला कसोटी सामना बावीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर या दरम्यान खेळवला जाणार आहे. हा सामना परत या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर दुसरा सामना ॲडलेड या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तो सामना सहा डिसेंबर ते दहा डिसेंबर या दरम्यान खेळवला जाणार आहे. तर तिसरा कसोटी सामना चौदा डिसेंबर ते अठरा डिसेंबर या कालावधीमध्ये खेळवला जाणार आहे. हा सामना ब्रिस्बेन या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर चौथा सामना सव्वीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या दरम्यान खेळवला जाणार आहे. हा सामना मेलबर्न या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर पाचवा सामना सिडनी या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तीन जानेवारी ते सात जानेवारी या दरम्यान हा सामना खेळवला जाणार आहे. तर ही मालिका खूप रोमांचक असते. तर हे सामने भारतीय वेळेनुसार पहाटे साडेपाच वाजता सुरू होतील. तर मित्रांनो, भारत ऑस्ट्रेलियाचा पराभव करून फायनलमध्ये पोहोचेल का आणि फायनल यावर्षी ऑस्ट्रेलियाला हरवेल का? आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा.